करवसुलीसाठी गेलेल्या कर्मचाऱ्याला थकीत मालमत्ता धारकाकडून मारहाण, पोलिसात गुन्हा दाखल. महापालिका अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम यांची माहिती. याबाबत सविस्तर बातमी अशी की, नांदेड शहरातल्या मिलगेट परिसरात महापालिकेचे पथक कर वसुलीसाठी बँडबाजा लावून मालमत्ता धारकांकडे थकीत कर वसुली भरा असा तगादा लावला असता मालमत्ता धारकाने संतप्त होऊन वसुली पथकातील कार्यालयीन अधीक्षक गौतम कवडे या कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे. या प्रकरणी वजिराबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वजिराबाद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष कदम हे करीत असून या प्रकरणी मनपा अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम यांची प्रतिक्रिया घेतली असता गिरीश कदम यांनी असे म्हटले की, मालमत्ता धारकांनी कायदा हातात न घेता वेळेवर करभरणा करावा, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल, अशी प्रतिक्रिया महापालिका अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम यांनी दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत कदम.
आज मालमत्ता वसुलीसाठी गेल्याच्या नंतर कर्मचाऱ्याला जे काही मारहाण झाली ते कारण काय आणि कशाबद्दल?
महापालिकेमार्फत साल सन तेवीस चोवीस या वर्षाचा मालमत्ता कर आणि पाणी कर वसुलीची कारवाई मार्च एंड आणि फेब्रुवारी या महिन्यात जोरात असते. एप्रिलपासून महापालिका मालमत्ता कर वसुलीसाठी प्रयत्न करत आहे. तसेच मालमत्ता कराची वसुली जास्त होण्यासाठी महापालिकेतर्फे माननीय आयुक्त सरांनी ऑफिसमधील कर्मचाऱ्यांनासुद्धा कामाला लावलेलं आहे आणि त्यानुसार महापालिकेमार्फत वसुली करण्यात येते. महा वसुली कर वसुली करण्यात येत असताना नागरिकांकडून बऱ्यापैकी प्रतिसाद येत नसल्यामुळं यावर्षी माननीय आयुक्त सरांनी काही आतापर्यंत ज्या गोष्टी काही केल्या नाही त्याचं अनुकरण बाकी महापालिका जसं करण्यात येतं त्याप्रमाणे करण्याचं ठरवलं. जसं की जंगम मालमत्ता जप्त करणं, जसे की टी व्ही, मोबाईल, गाड्या जप्त करणं ह्याची पण कार्यवाही करण्याचं सुरू झालेलं आहे. तसेच भूखंड, नळ खंडन, ड्रेनेज खंडन हे दरवर्षीच करतो. तसंच एक दोन तीन वर्षापूर्वी बँड लावून जे लोक नागरिक कर भरत नाहीत त्यांचं पण बँड लावून त्यांच्या घरासमोर वसुली केली जाते. तर यावर्षी ते दोन तीन वर्षाची प्रथा बंद पडली होती, पण यावर्षी माननीय आयुक्त डोईफोडे सरांनी ती प्रथा सुरू करून आजपासून बँड लावून वसुली सर्व प्रभा प्रभागामध्ये सुरू झालेली आहे. आणि झोन चारमध्ये शमीम बेगम अब्दुल रशीद हे मालमत्ता धारक आहेत आणि त्यांच्याकडं मागील चार ते पाच वर्षापासून जवळपास दोन लाख चौऱ्याऐंशी हजार एवढी मालमत्ता त्या म्हणजे थकबाकी त्यांच्याकडे आहे. आणि आजचं जे आहे टार्गेट तीन लाख आणि त्यावर जवळच्या लोकांना आज सगळ्या मा झोनमध्ये टार्गेट केलेले. तर ह्यांच्या घरी आमचे पथक जेव्हा गेलं तर आमचे वरिष्ठ लिपिक झोन चारचे श्री गौतम कवडे यांना संबंधितांनी मारहाण केल्याचं कळते. आणि जसं हे मला कळालेलं आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं मी त्यांना सांगितलेलं आहे आणि वजीराबाद पोलीस स्टेशनमध्ये त्याबाबत कारवाई चाललेली आहे. या दृष्टिकोनातून नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी त्यांचा कर वेळेत भरावा किंवा त्यांना काय अडचण असेल तर वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क करावा, परंतु महापालिकेच्या कुठल्याही कर्मचाऱ्यांना त्यांनी मारहाण करू नये, अन्यथा शासकीय कामात अडथळा आणला या तीनशे त्रेपन्न खाली गुन्हा दाखल करण्यात येईल. याबद्दल नागरिकांनी याबद्दल नागरिकांना आश्वस्त करण्यात येते. त्यामुळे मी या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की महापालिकेचा जो आपला कर आहे तो वेळेत भरा आणि महापालिकेच्या कुठल्याही कर्मचाऱ्याला आपण अशी वागणूक देऊ नये, केल्यास महापालिका त्याला त्याप्रमाणेच उत्तर देईल.
दिनांक अठ्ठावीस दोन हजार चोवीस रोजी निमित्त बँड पथक आलेलं आहे.
बुंदी आहे, बुंदी खायला. गावाला गेलो तर सांगा त्यांना फोन करून, लग्नाला आले.
वाजवा थोडं, वाजवा.
वाजवा वाजवा.
वाजवा. झोन क्रमांक दोन, अशोक नगर.